हॅलो फ्रेंड्स, मी Ashvin Pande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो पा दोन पॉईंट बद्दल बोलणार आपण. डबल फॉर्म भरला असेल तर भरती देणार देता येणार नाही. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की सर्व जिल्ह्यांची परीक्षा एकाच तारखेला होणार का? आता हे दरवर्षीच कवाले असते ह्या की सर्व जिल्ह्यांची परीक्षा एकाच तारखेला, सर्व जिल्ह्यांची परीक्षा, पण असं काही होत नाही. आता पहा, यावर्षी पण तेच चर्चा आहे की सर्व जिल्ह्यांची परीक्षा, कारण की त्या दिवशी पेपरला आलं की सर्व जिल्ह्यांची परीक्षा एकाच तारखेला घ्यायचं ठरवलेलं आहे. परंतु तसं होणार नाही. मी माझं मत सांगू राहिलो, तसं होणार नाही आहे आणि शक्यच नाही आहे. कारण जेव्हा मुंबईची भरती राहते आणि जेव्हा अदर जिल्ह्याची भरती राहते त्या जिल्ह्याची भरती पहिलेच होऊन जाते आणि भरती पहिलेच अगोदर झाल्यानंतर ते थांबत नाही मुंबईसाठी. कोणता जिल्हा, सपोज एक जिल्हा पकडा, अमरावती जिल्हा, आपला जिल्हा पकडू अमरावती. अमरावती जिल्ह्यातील सिटीतल्या समजा जागा आहे नव्याण्णव, पंच्याण्णव, एकशे दोन, एकशे पाच अशा जागा असते. आता शंभर दीडशे जागा जागासाठी भरती प्रोसिजर दोन दिवसात खतम होऊन जाते आणि दोन तीन दिवसात फिजिकल संपल्यानंतर राहिला फक्त पेपर. मग पेपरसाठी थांबणार आहे का ते? मुंबईचं फिजिकलच एक दीड महिना चालते. मुंबईचं फिजिकल एक तर सगळं शेवटी घेते आणि ते एक दीड महिना चालते, कारण की लाखानं फॉर्म असते. आणि मग फिजिकल एक दीड महिना, नंतर तिथून पेपरची प्रोसिजर, मग पेपर एक तिथं काही म्हणजे भरपूर काही लाख पोरं क्वाल क्वालिफाय केलं जाते, म्हणजे जवळपास ऐंशी हजार किंवा एक लाख असे पेपरले पोरं बसते. मग एवढ्या मोठ्या पोरासाठी सगळं सेंटर, सगळं ठिकाण, सगळी व्यवस्था करणं याच्यात प्रोसिजरमध्ये वेळ लागते. म्हणून कोणत्याच म्हणून कोणत्याच जिल्ह्याचा पेपर समजा ह्या जिल्ह्याचा पेपर आणि त्या मुंबईचा पेपर सारखा सोबत होत नाही. ज्या पोरानं मुंबई फॉर्म भरलेले आहेत त्याला पेपरले भरपूर वेळ भेटते. म्हणून पहा, तुम्ही तर अभ्यास कराच मुंबईवाले, पण अदर ठिकाणी कोणत्या आपल्या प्रॉपर जिल्ह्यात स्वतःच्या जिल्ह्यात फॉर्म भरला असेल तर तुमचं तुमचा पेपर लवकर होईल आणि वेगळा होईल, एक सोबत होणार नाही. मुंबईचा पेपर वेगळा आणि ह्या जिल्ह्याचा. आता पहा, अजून एक प्रश्न आहे महत्त्वाचा की बा मग अमरावतीचा आणि समजा बाकी एखादा जिल जिल्हा पकडा नागपूरचा, अमरावती, नागपूर, अकोला, वाशिम, यवतमाळ असे जिल्हे, ह्या जिल्ह्याच्या सोबत होईल का? मग ह्याही जिल्ह्याच्या सोबत नाही होत पेपर, सगळे आपापल्या हिशोबानं चालते. तिथचा सी पी, तिथचा एस पी हा आपल्या हिशोबानं पेपर ठरवते, आपली तारीख, आपला वेळ त्याला पाय तो पाहते की आपल्याला लग्नाला ज कधी जा लागते, आपला तो टाईम कधी आहे, सगळं कामधंदे तो त्याच्या हिशोबानं पेपर घेते. आणि तिकडे मुंबईचं ते त्याच्या हिशोबानं चालते तिची प्रोसिजर. कारण की कसं आहे माहिती आहे काय, आपापल्या पद्धतीनं चालते इथं, कोणी कोणाच्या बोलण्यानं नाही आहे. एस पी ठरवते पेपर कधी घ्यायचा, कोणत्या तारखेला घ्यायचा. आजपर्यंत कोणत्या गृहमंत्रालयाने ठरवलं नाही मुंबईचा किंवा महाराष्ट्र पोलीस भरतीचा पेपर ह्या तारखेला घ्या. कोणत्याही जिल्ह्याचा पेपर कोणत्या तारखेला घ्यायचा आहे गृहमंत्री किंवा एखादा मंत्री संत्री ठरवत नाही, तो त्या जिल्ह्याचा एस पीच ठरवते की ह्या पेपर आज घेऊन घेऊ. कारण की त्याला काय असते, प्रोसिजर कंप्लीट करणं असते. प्रोसिजर कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे. ते कधी कशी घेता तुम्ही पहा. फक्त त्याला काय लागते रिझल्ट की बा आम्ही एवढं एवढं काम केलं, एवढी भरती घेतलेली आहे वर, त्याला कधी घ्यायची, कशी घ्यायची, कोणत्या पद्धतीने घ्यायची, एवढं तेच ठरवते, ह्या सगळ्या गोष्टी तेच तेच ठरवते. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आपण याच्यात मांड मांडणार होतो की भरतीचे पेपर सर्व जिल्ह्याचा एकत्र होईल का, तर होणार नाही. आणि डबल फॉर्मबद्दल तर मुलांना सूचना आलेली आहे की डबल फॉर्म ज्यांना भरला असेल त्यांनी एस पी ऑफिसला भेट द्या. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं अगोदरच्या की एस पी ऑफिसला भेट द्या. तर जे मुलं गेले नाही आहे, काही मुलं चाललेच नाही, आम्हाला तर बोलावलंच नाही, जाऊ द्या आता काय होते पाहून घेऊ, असे करू नका. शक्यतो तुम्हाला ॲडमिशन ॲडमिट कार्डच येणार नाही अशा विद्यार्थ्यांना. म्हणून मी थंबनेलवर लिहिलं होतं की डबल फॉर्म भरला असेल तर भरती देता येणार नाही म्हणून लिहिलेलं आहे. ते तुम्ही पहा, तुम्ही तुमच्या जवळच्या जर भरला असेल फॉर्म तर तुमच्या एस पी ऑफिसला, तुमच्या सिटी म्हणजे त्या ठिकाणी ज्या सिटीत तुम्ही राहता तिथं मुख्यालयात भेट द्या की आम्ही असं असं केलेलं आहे, असं असा विषय झालेला आहे, तर काय प्रोसिजर आहे ती तुम्हाला तिथं कळन, म्हणजे काही ना काहीतरी त्याच्यावर मार्ग निघणार आहे तुम्हाला. जर ज्यांना आला मेसेज कॉल, ज्यांना आला ते तर जाच, पण ज्यांना नाही आला आणि त्यांना फॉर्म भरलेला आहे असे विद्यार्थी तिथं कॉन्टॅक्ट करा, काही ना काहीतरी तोडगा निघाल त्याच्यावर. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. असेच व्हिडिओ आपण नवीन घेऊन येत असतो. धन्यवाद.